नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ यांच्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, पाच मे हा दिवस सगळीकडे जागतिक हास्यदिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने ऐकूयात आजची रचना हास्यबोध. जन्मा येता बालक रडते, मरणानंतर जगही रडते. जगता नाही नकोच रडणे, हसत रहावे आनंदाने. हसणे असते अगदी सोपे, विलग करावे अधर आपले. लागत नाही दाम तयाला, शोभा देई सकल वयाला. निखळ निरागस कधी आसुरी, हास्यरंग हे अनेक असती. हास्य विनोदे रंगे मैफिल, मिटून जाती भेद मनातील. बालपणीचे हास्य निरागस, नितळ मनाचे असते द्योतक. तरुणाईचे हास्य गुलाबी, लाल गाल अन नयन शराबी. वार्धक्याचे हास्य अनुभवी, दाता विनही दिसे लाघवी. प्रसन्नतेने मनास नटवुनी, नैराश्याला क्षणात हटवी. येता जाता हसत रहावे, ओळख परिचय करीत जावे. पेरीत जाता स्मित मधुरते, उगवत राही हास्य चांदणे. अहो, येता जाता हसत रहावे, ओळख परिचय करीत जावे. पेरीत जाता स्मित मधुरते, उगवत राही हास्य चांदणे, उगवत राही हास्य चांदणे. मंडळी, या जागतिक हास्य दिनानिमित्त स्वतः हसा आणि दुसऱ्यांनाही हसवत राहा. हास्य दिनाच्या आम्हा सगळ्यांकडून तुम्हाला शुभेच्छा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.